नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण समोर पाहू शकता, हे मॉडेल 2022-23चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरवर फळी आहे व नांगर आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. समोर टायर 750 16चे आहेत. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. चालू कंडिशनमध्ये अशी फळी आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. आपण फळी पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट अशी फळी आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हायड्रोलिक कुठेही लिकेज नाही. अतिशय उत्कृष्ट अशी फळी आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला हा ट्रॅक्टर. आपण याही टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. आपण याही टायरचे नक्षे पाहू शकता. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजू दाखवतो कसा आहे तो. अतिशय कमी वापर झाला असा हा ट्रॅक्टर आहे. नांगर आपण पाहू शकता. कुठल्याही कसल्या प्रकारचा बेंड नाही नांगरला, नवीनच नांगर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला हा ट्रॅक्टर आहे. महिंद्रा अर्जुन नोवो 605 DI-I. तर हे मॉडेल 2022-23चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 750 16चा आहे. मागील टायर 16 9 28 आहे. हा ट्रॅक्टर फळी व नांगर असा पूर्ण सट, या पूर्ण सटाची किंमत सांगितली आहे 9,25,000 रुपये. किंमत आहे 9,25,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6, याच वेळी कॉल करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel subscribe करा. धन्यवाद.